सुगी उलगली होती. शिवार झडझडीत झाला होता. उघडी पडलेली वानरं ऊन खात होती. धान्याच्या राशी माणसांनी पळवल्या होत्या. झडून पडलेले दाणे पाखरांनी वेचले होते. भिकाऱ्यांनी उंदराचे उकीर आणून त्यांना भिकारी केलं होतं. बाळ्या डुंबाऱ्याची ढोलकी सारखी वाजत होती. त्याची गुल्ली गिरक्या मारून हौशी माणसाचं मन पोखरीत होती. ती नाचून पैसा जमवीत होती. बाळ्याचं नशीब दुणावलं होतं. एक दोन दिवसांनी विलासराव बाळ्याचा तमाशा वाड्यात करीत होता. तो गुल्लीच्या रूपावर, तारुण्यावर आणि मोहक हालचालीवर फिदा झाला होता. तो दुर्गाला विसरू शकत नव्हता. एक भिकारीची सुंदर पोरगी जवळ येऊन दूर झाली याचं त्याला दुःख होत होतं. परंतु दुर्गाकडे आपलं लक्ष नाही असं तो काळजीपूर्वक भासवीत होता. यंकू त्या खोऱ्यातून पळ काढण्याचा विचार करीत होता. दुर्गा प्रत्येक पाऊल जपून टाकीत होती. यमू रोज नियमानं दुर्गाकडे येत होता. तिची काळजी घेत होता. पाणी जळण आणून देत होता. नी ती स्वयंपाक करीत बसली की आपण गप्पा मारीत बसत होता. सख्या घाबरला होता. करता पोरगा हातचा जाईल म्हणून तो यंकुशी अलीकडे जुळतं घेऊन वागत होता. पाण्यावर काठी मारली म्हणून पाणी तुटत नसतं असं तो इतरांना सांगत होता. सख्या नरमला असला तरी यंकूचे बाकीच्या वैरी गप्प बसले नव्हते. मग अशीच एक सुंदर संध्याकाळ अवतरली. दिवसाचं रात्रीत रूपांतर होत होतं. निखारे उधळावे तद्वत रक्तरंगी ढग क्षितिजावर सर्वत्र विस्कटले होते. वारा स्वैर वाहत होता. त्याच्या धक्क्यानं सर्व धनराजी थरथरत होती. आकाशात पाखरांनी सुरकुंडीचा खेळ आरंभला होता. आज इनामदाराच्या वाड्यात गुल्लीचा तमाशा नक्की झाला होता. बाळ्या तयारी करीत होता. गुल्ली उत्साहानं भरली होती. तिच्या पायातील चाळ आतापासून झणकत होते. ढोलक बोलत होतं. यंकूला उशीर झाला होता. यम्याही आला नव्हता. घरात पाणी नव्हतं. दुर्गा घागर घेऊन नदीला निघाली. माळापासून ती 2 फरलांग दूर होती. मध्ये वस्ती नव्हती. अंधार हळूहळू दाटत होता. दुर्गा पाय उचलीत होती. ती 2 लवणं ओलांडून गेली. एका ओघळीत उतरली आणि पुढून यमू आला. त्याला पाहून ती लाजली. घाबरल्यासारखं करून ती बाजूला उभी राहिली. यमू म्हणाला, दुर्गा, काय रात केलीस? बाप अजून आला नाही. तू एकटीच? नदीला चीट पाखरून आहे. नस ना, मला का कोणी खोडून घेताय? दुर्गा, एक हे का करू नका. अजून लगीन होणार आहे. तू मालकी सांगू न ग. बर जा, लवकर ये घागर भरून, मी उभा आहे.
नाही येणार. तू काय करणार? मी खुडून घेणार नाही, गिळून टाकीन, यमू हसून बोलला. अगं बाई, तू का राकूस आहेस? ते लगीन झाल्यावर कळल. बरं, मी येते. दुर्गा हातात पदर धरून नदीकडे पळाली. नदीवर सामसूम होती. फक्त बेडक्या कर्कश आवाज काढीत होत्या. कुठेतरी पाणी खळखळत होतं. दुर्गानं घागर भरून काठावर ठेवली. हातपाय धुण्यासाठी वाकली तोच मागनं दोघा बलिष्ठ माणसांनी तिच्यावर झडप घातली. तिला हुकाचूक करू दिलं नाही. काही क्षण तिला काहीच कळालं नाही. मग तिला उमजलं की कोणीतरी आपल्याला उचलून पळवीत आहे. ती दोन जबर माणसं तिला घेऊन नदीकाठच्या दाट शेवऱ्यात गडप झाली. यम्या ओघळीत दुर्गाची वाट पाहत उभा होता. दुर्गी आली नाही म्हणून तो नदीवर गेला आणि दुर्गाची भरलेली घागर पाहून तो चरकला. चडफडत धावत माळावर आला. यंकूला घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला, दुर्गा नदीवर एकटी गेली, पण घात झाला. तिला कोणीतरी पळवली वाटतं. तिची घागर नदीवर हाय, चला. यंकू धडपडून उठला. त्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं. त्यानं तिरखमटा घेतला, गंग्याचं दावं सोडलं आणि तो नदीकडे धावत निघाला. त्याच्या मागून यमू नि गंग्या धावू लागले. नदीवर येताच यंकून दुर्गाची घागर पाहिली आणि सर्व शक्ती एकवटून हाक मारली, दुर्गा! ती हाक शांत रात्री नदीकाठी घुमत दूर दूर गेली, परंतु दुर्गाची ओ आली नाही. यंकू निराश झाला. घागरीला गोंजारीत म्हणाला, यमू, गंग्या, माझ्यावर उपकार करा, माझ्या दुर्गाला आणा. तसा गंग्या चिरकला आणि एकाएकी ज्या दिशेने दुर्गा पळवली होती त्या दिशेने तो पळत निघाला. यमुनं तिरकमठा घेऊन तिकडे धाव घेतली. त्या दोघांमागून यंकू पळू लागला. धनुष्यावरून तीर सुटावा तसा गंग्या पळत होता. त्याच्या मागं त्याच वेगाने यमू पळत होता आणि यंकू त्या दोघांना दूर जाऊ देत नव्हता. गंग्या पळत होता. यंकू जवळ येताच गंग्या नाचत होता. पुन्हा पळत होता. गंग्याच्या हालचालीने यंकूला धीर आला. दुर्गा दूर गेली नसून लवकरच सापडेल अशी त्याला आशा वाटत होती. गंग्या, यमू नि यंकू धावत होते. ते कशालाच थटत नव्हते. त्यांचा वेग वाढत होता, पळ वाढत होता. गंग्याच्या मागून ते दोघे गावात येऊन रंगराव पाटलाच्या वाड्यापुढे थांबले. पण गंग्या थांबला नाही. तो ताडकन उडी मारून कुसवावरून आत पडला आणि लगेच परत येऊन यंकूचा हात धरून नाचू लागला, गुरकू लागला, उड्या मारू लागला. यंकूला गंग्याची भाषा समजली. दुर्गा याच वाड्यात आहे याबद्दल त्याची खात्री होऊन तो दरवाजाला भिडला. त्यानं कानोसा घेतला. दरवाजा आतून बंद होता. वाड्यात सर्वत्र शांतता होती. यम्यानं तो प्रचंड दरवाजा बाहेरून लोटून पाहिला, पण त्याला आतून अडणा होता. त्याचा नाईलाज झाला. दोघेही अंधारात दबा धरून बसले.
गंग्या पुन्हा उड्या मारून कुसवाच्या आत गेला. त्या प्रचंड वाड्यात सामसूम होती. लगेला टांगलेला कंदील मंद जळत होता. माणसाचं अस्तित्व भुईसपाट झाल्यासारखं वाटत होतं. बाहेरच्या बाजूला सोफ्यात काळगावचा नाथा पाटील दाढेला सुपारीचं खांड धरून विचार करीत बसला होता. त्याची मुलगी सारजाबाई रंगराव पाटलाला दिली होती. तिचा तातडीचा सांगावा आला म्हणून नाथा पाटील राधानगरीत येऊन दाखल झाला होता. रंगराव अजून आला नव्हता.